आवाज येत नाही जरा. कसे आहात? अरे वा. तर आज यशवंतराव चव्हाण विद्यालय वडजल या ठिकाणी मला बोलवण्यात आले, त्याबद्दल माननीय श्री मुख्याध्यापक शिंगाडे सर, तसेच आमचे गुरुवर्य Pol sir, Dhamnerkar sir, Waghmare sir, Kayal sir, Gulik sir पण होते थोडे दिवस, बाकीचे सर काय एवढे आठवत नाही. या सर्वांचे खूप खूप म्हणजे खूप खूप आभार. मी शाळेत असताना बरेच भाषण करायचो, पण आज इथं बोलताना एवढं गैरवरून येतंय म्हणजे खरं सुचत नाही काय बोलावं. कारण सर म्हणले की हा छोटासा कार्यक्रम, पण सर हा छोटासा कार्यक्रम नाही, हा माझ्यासाठी एवढा मोलाचा आणि भव्यदिव्य कार्यक्रम आहे ना, मी आयुष्यभर विसरू शकत नाही. खरंच माझ्यासाठी हा खूप मोठा सन्मान आणि खूप मोठा कार्यक्रम आहे. त्यासाठी सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप आभारी. खरं तर मी जिथे जिथे जातो म्हणजे बऱ्याच ठिकाणी सत्कार झाले, एवढ्या ठिकाणी झाले की आता मी सांगू शकत नाही. तर ज्यावेळी अशी समोर मुलं पाहतो त्यावेळी मला म्हणजे खरा आनंद होतो. तर नेते मंडळी येतात, बाकीचे सगळे येतात, सत्कार करतात, मला त्याचं एवढं काही विशेष वाटत नाही. कारण ते एक उंचीवर गेल्यावर माणूस की सगळेच लोक बोलवतात, आपल्या घरी येतात, सन्मान करतात, ते एक साहजिकच आहे, निसर्गाचा नियम आहे. परंतु ज्यावेळी मला शाळेमध्ये बोलवलं जातं किंवा मार्गदर्शनासाठी, माझी प्रेरणा घेण्यासाठी, मला एवढा खरंच आनंद होतो की मी म्हणजे शब्दात सांगू शकत नाही. तर सुरुवातीला मी आपले संस्थेचे अध्यक्ष कैलासवासीय सदाशिवराव पोळ तात्या यांना अभिवादन करतो. म्हणजे आज आपण पाहतोय ह्या छोट्याशा रोपट्याचं खूप मोठ्या वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. प्रत्येक वाड्या वस्त्या असतील, कड्याकपाऱ्यातील गाव असतील, डोंगरवाड्यातील, सगळ्यांसाठी एक प्लॅटफॉर्म त्यांनी तयार करून दिला. एवढ्या शाळा स्थापन केल्या. आम्ही आता दिवड या गावी, समजा दिवड या गावी सुरुवातीला शाळा नसती तर आम्हाला म्हसवडला जावं लागलं, जवळपास 10 किलोमीटरचा प्रवास करणं शक्य नव्हतं. तात्याने हे त्यांच्या माध्यमातून एवढं मोठं कार्य केलं. आज जर तात्या असते तर त्यांना खूप खूप आनंद झाला असता की आपल्या संस्थेचा विद्यार्थी एवढा मोठा झाला. आणि मी संस्थेचे खूप भयंकर प्रमाणात ऋणी आहे.
की एकदम सामान्य कुटुंबातील, सामान्य खेड्यातील लोकांना, मुलांना इथे शिकायला मिळतं, मार्गदर्शन मिळतं, चांगले शिक्षक लाभतात, सर्व सोयी सुविधा उपलब्ध होतात. मला आठवतंय, पोळ सर नववीला मला शिक्षक होते, वर्ग शिक्षक. त्यावेळीच सरांचं म्हणजे एवढं फ्रीली बोलणं असायचं वर्गात की सगळ्या गोष्टी सांगायचे, घरच्या असतील हे ते. त्यावेळी सरांनी म्हणजे प्रत्येकाला विचारायचे की तुला काय बनायचं आहे, तुला काय बनायचं आहे. त्यावेळी मी असं सहज पायलट बनायचं असं म्हणून गेलो होतो, पण सर मला एक दिवशी भेटले आणि म्हणले की तू प्रशासनात जाऊ शकतो, एक चांगला अधिकारी होऊ शकतो. म्हणजे तेव्हापासून एक असं मनात होतं की कुठेतरी जाऊन अधिकारी बनायचं आहे. खूप चांगले शिक्षक लाभले, दिवडला होते सगळे. वाघमारे सरांचा थोडासा संपर्क भेटला, परंतु वाघमारे सरांबद्दल जर सांगायचं म्हणतं तर ज्यावेळी त्यांची बदली झाली होती तर त्यावेळी अख्खी शाळा म्हणजे एवढे रडले होते मुलं. मला अजून तो सीन आठवतोय, शाळेच्या मागं सातवीच्या सर्व विद्यार्थिनी रडत होत्या, सरांना धरून बसल्या होत्या, आम्ही सगळे होतो. खरंच तो क्षण मला अजून आठवतोय, पण दुर्दैव हे की सर तिथून गेल्यानंतर माझा काही जास्त संपर्क होऊ शकला नाही. आणि आज मला खरंच एवढं सरप्राईज भेटलं की सर इथं आले. काही कारणाने त्यांना कॉल करायचा राहिला, मी सरांकडून आज नंबर घेणारच होतो, पण ते आजच भेटले. आणि धामनेरकर सरांचं सांगायचं झालं तर सातवीपर्यंत आम्हाला इंग्रजी शिकवलं त्यांनी. अतिशय शांत आणि एकदम चांगले व्यक्तिमत्व. बाकी जास्त सरांचा संपर्क नाही आला, पण गुळीत सर आणि काळे सर माझ्या बहिणीला आणि भावाला शिकवायला होते. आमचे हजारे नाना, मी पाचवीपासून दहावीपर्यंत असताना तिथं होते ते, त्यांचं पण खूप सहकार्य असायचं. तर मला सांगायचं काय आहे की मी पण दहावीपर्यंत हुशार होतो, परंतु मी 11वीत गेलो. 11वीत मला पुण्याचं वातावरण सूट झालं नाही, मला करमायचंच नाही. मुळात अभ्यास नव्हता असं नाही की हुशार नव्हतो असं नाही, मला करमायचं नाही, मी अभ्यास केला नाही आणि मी 11वीमध्ये नापास झालो. तर एक 11वी नापास झालेला मुलगा आज तुमच्या समोर महाराष्ट्र राज्यात PSI म्हणून प्रथम येतो, तर तुम्ही सर्वजण काहीही करू शकता. विशेषतः नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांनी लक्ष देऊन ऐकायला पाहिजे खरं, कारण मी प्रत्येक शाळेत जातोय तर त्यांना सांगतोय, कारण हा बेस आहे आणि त्यांचं एक वय आहे. वय म्हणजे त्या वयात मुलं वाईट मार्गाला जातात, व्यसन करतात, बाकीचे पण नाद लागतात, त्या चुकीच्या गोष्टी त्या वयातच सर्वांना जडतात. तर मला काय सांगायचं नववी दहावीच्या विद्यार्थ्यांना, तुमचा हा टर्निंग पॉईंट आहे. या 2 वर्षामध्ये तुम्ही जे काय कराल, जे काय बेसिक कंप्लीट कराल, सायन्स असेल, मॅथ असेल, इंग्लिश असेल, बाकीचे विषय सगळे तेच पुढे जाऊन आहे. तुम्ही डिग्री कराल किंवा प्रशासनात येण्यासाठी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास कराल, हाच सगळा अभ्यासक्रम पुढे आहे.
इथं जे शिक्षक शिकवतात, जे आपल्याला मार्गदर्शन करतात, त्यांचा व्यवस्थित फॉलोअप घेऊन रोजची रोज गृहपाठ करून उद्या दुसऱ्या दिवशी काय शिकवणार आहेत त्याचं अगोदर वाचन करून जर तुम्ही आला तर शिक्षकांनाही शिकवायला खूप सोपं जातं आणि तुम्हाला समजायलाही खूप सोपं जातं. मला सांगायचं एवढंच आहे की नववी दहावीच्या विद्यार्थ्यांनी खूप लक्ष देऊन ह्या वयात आता फक्त आणि फक्त अभ्यास केला पाहिजे. अजून एक गोष्ट म्हणजे मुलांना आता सध्या मोबाईलचा लय नाद लागलाय. ते रील्स येते, ते वर ढकलायचं, ते आपलं म्हणजे ते कसा वेळ जातो ते समजत नाही. तो मोबाईल एक टाळला पाहिजे. खूप गोष्टी आहेत. आता मी साध्या ड्रेसमध्ये आहे, कदाचित ट्रेनिंग झाल्यानंतर वर्दीवर एखाद्या दिवशी आलो तर तुम्हाला अजून जास्त प्रेरणा मिळेल. आणि सर मी नक्की येईन हा शब्द देतो. कारण कसं आहे, वर्दीतला माणूस पाहिला की समोरच्याला जरा मनाला असं वाटतं की आईला आपण पण बनायला पाहिजे राव. आमच्या पण शाळेत यायचे, नववी दहावीला मला वाटतं एक कार्यक्रम होता एक, त्यावेळी PSI कडे एक API आले होते म्हसवडचे. मग आम्हाला पण त्यावेळी वाटलं होतं की कुठंतरी जाऊन आपण असं मोठा अधिकारी बनायला पाहिजे. तर आज तुमच्यासाठी एवढे शाळा, एवढे शिक्षक चांगले लाभलेले आहेत, तर त्याचा सगळ्यांनी पुरेपूर फायदा करून घ्या. माझी परिस्थिती हलाखीची होती, परंतु मी परिस्थितीच भांडवल करत, कारण तुम्हाला जर एखाद्या उंचीवर पोहोचायचं असेल किंवा सक्सेस व्हायचं असेल तर परिस्थितीमध्ये येत नाही, त्याचं मी जिवंत उदाहरण आहे. मी जॉब केला, जॉब केल्यानंतर काही पैसे शिल्लक होते माझ्याकडे. त्यावेळी मामीचा भाऊ आमचा कृष्णा सुळे म्हणून तो PSI झाला होता आणि तो माझ्या वर्गातच होता 11वीला. तो पुढे जाऊन PSI झाला आणि मी जॉब करत होतो. मग त्यावेळी ठरवलं की आपण पण अधिकारी बनायचं. आणि सुरुवातीपासून आमचे पोलीस पाटील इथं मामा आहेत, त्यांचं पण 2018ला पोलीस पाटील म्हणून स्पर्धा परीक्षेमधूनच सिलेक्शन झालं होतं. एक मामा तलाठी आहेत, एक मामा रयत शिक्षणवर पळशीला इथे शिक्षक आहेत. सगळ्यांची प्रेरणा होती. मोठा भाऊ पण MPSC करत होता. त्यामुळे कुठेतरी वाटत होती की आपण म्हणजे हे क्षेत्र आपल्यासाठी नाहीच. मी 1-1.5 वर्ष जॉब केला, परंतु मला त्यामध्ये समाधान मिळत नव्हतं. मला नेहमी वाटायचं की आपण अभ्यास करावा. लॉकडाऊन नंतर मग पूर्णपणे निर्णय घेतला आणि पैशाच काय करायचं, घरून कधी एखादं बोकड विकलं तर मग पैसे, मामानी नंतर सपोर्ट केला काही दिवस. आणि दुसरी एक सांगायची गोष्ट की मित्र मला चांगले लाभले. डिग्रीला असताना जे मित्र होते त्यांनी काही दिवस वर्षभर पैसे दिले. परत ना मला महाज्योती म्हणून एक स्कॉलरशिप आली होती महिन्याला 10,000, त्यामधून वर्षभर मला मदत मिळाली. म्हणजे सर्व लोकांचं मला सहकार्य लाभलं. आमचे चुलत बंधू असतील राजेश, त्यांनी सुद्धा वेळोवेळी मदत केली. म्हणजे ह्या गोष्टी सांगण्यासारखे ते येत आहेत म्हणून मी सांगत नाही, खरं मनापासून एवढा सहकार्य भेटलं. कुटुंब असेल आमचं सगळं पूर्ण. आज आता आमचे वडील आले नाहीत का तर शेळ्या सोडायच्या आहेत त्यांना, म्हणजे उशीर होती. म्हणजे आता अजून सुद्धा एवढी आहे चालू.
दामनेरकर सर म्हणले TV अजूनही नाही, अजूनही TV नाही. म्हणजे मी सांगत नाही जास्त की मी गरीब आहे वगैरे. सर्वच मुलं आपल्या भागातील माणदेशातील एक दुष्काळ प्रदेश असल्यामुळे सर्वांचीच परिस्थिती तशी असते. सगळ्यांच्या घरी शेरड आहेत, मेंढरा आहेत, शेती आहे, सगळेजण कष्ट करतात. परंतु मला सांगण्याचा उद्देश काय आहे की तुम्हाला आता गरजेचं काय तर अभ्यासावर लक्ष देणं. ह्या वयामध्ये तुम्ही अभ्यासच केला पाहिजे, घरचं काम केलं पाहिजे, मोठ्यांचं ऐकलं पाहिजे, सरांचा आदर केला पाहिजे, शिक्षकांचं ऐकलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या वयामध्ये म्हणजे सवयी झाल्या तर त्या पूर्ण आयुष्यभर टिकतात. आता मी सांगतोय म्हणून यातले सगळेच जण करतील असं नाही, 2 दिवस त्यांच्या डोक्यात राहील, 4 दिवसांनी विसरून जातील. परंतु जोपर्यंत तुम्हाला स्वतः काय वाटत नाही की आपण काहीतरी करावं, मी इथं का आलो तर एक माझ्यामधून तुम्हाला काय थोडीफार प्रेरणा मिळेल, मी ज्या परिस्थितीतून, मी ज्या कष्टामधून जे यश मिळवलंय त्याचा तुम्हाला काहीतरी फायदा होईल, यासाठी 4 शब्द बोलण्यासाठी मला सरांनी बोलवलं. तर मला वाटतंय की मला म्हणजे सर्वच जण यशस्वी होतील हा विश्वास मला आहे. आणि सर्वांनी चांगला अभ्यास करा, यशस्वी व्हा, आई वडिलांचं नाव करा, आपल्या शिक्षकांचं नाव करा. सगळ्यात जास्त मला वाटतंय आनंद झाला असेल आई वडिलांनंतर तर शिक्षकांना, कारण जो आपला विद्यार्थी, आपला एखादा शिष्य जर खरंच सक्सेसफुल झाला तर जो शिक्षकाला आनंद होतो ना तो जगात कोणाला होत नाही. आमचे निवडचे गोरे सर त्या दिवशी अक्षरशः रडले, म्हणजे माझं स्वप्न होतं की मी जोपर्यंत शाळेवर आहे तोपर्यंत एखादा तरी विद्यार्थी MPSC मध्ये सिलेक्ट झाला पाहिजे. आणि सर मध्ये नुसता सिलेक्ट झाला नाही तर राज्यात प्रथम क्रमांक आला. अक्षरशः म्हणजे हा आनंद खरंच गगनात मावण्यासारखा नव्हता. सर्व शिक्षकांचं मी ज्यावेळी फोन केला पोळ सरांना, दामनेरकर सरांना, सगळ्यांच्या प्रतिक्रिया एवढ्या चांगल्या होत्या, खरंच त्यांना खूप अभिमान झाला आणि हे बघून मला खूप आनंद होतोय. याचं मला म्हणजे माझा स्वतःचाच मला खूप अभिमान वाटतोय की मी काहीतरी केलं आणि आपल्या सरांचं, आपल्या गावाचं, आपल्या तालुक्याचं, आई वडिलांचं नाव मोठं केलं. तुम्हाला सुद्धा अशा संधी नक्कीच येतील. मीही आपल्या सामान्य खेड्यातूनच गेलेलो आहे, आपल्याच संस्थेच्या शाळा होत्या, त्यामुळे तुम्ही असं काही वेगळं नाही. त्यामुळं एवढा चांगला अभ्यास करा, एवढं चांगलं यश मिळवा आणि खूप खूप आपल्या आई वडिलांचं, शिक्षकांचं नाव मोठं करा. तर खूप वेळ झाला मी बोलतोय, पुन्हा एकदा नक्की येईन वर्दीमध्ये आणि आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्याची संधी उपलब्ध होईल हा विश्वास देतो आणि थांबतो. धन्यवाद.